नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations मध्ये आपले हार्दिक स्वागत. हा बदल नक्की केव्हा झाला? 20-25 वर्षापूर्वी नोकरी करणारा मुलगा पगार निमूटपणे वडिलांच्या हातात देत होता. मग वडील त्यातून घरातला काही खर्च करायचे, थोडी बचत केली जायची आणि मुलाला जाण्या येण्याच्या तिकिटापुरते आणि दिवसाला फार तर एक चहा पिता येईल इतके पैसे दिले जात होते. आता मुलाला पगार किती मिळतो हे विचारायला आईवडील कचरतात. मुलगा त्या पैशाचे काय करतो हे विचारायची हिंमत, इच्छा आईवडिलांकडे नसते. हा बदल केव्हा झाला? कॉलेजमध्ये जाताना साडीऐवजी पंजाबी ड्रेस घालायला मिळतो याचा आनंद मानणारी मुलगी आता तिच्या मुलीला हाफ पॅन्टमध्ये फिरताना बघते. मनातल्या मनात चरफडते, पण स्पष्टपणे मुलीला अंगभर कपडे घाल असे म्हणायची हिंमत करत नाही. हा बदल केव्हा झाला? वयात आलेली मुलगी संध्याकाळच्या आत घरी असायची, घरकामात मदत करायची. आता एकदा स्वयंपाकघरात येऊन खायला काय आहे ते बघते आणि स्वतःच्या खोलीत जाऊन परस्पर ऑर्डर करून खाणे मागवते. हा बदल केव्हा झाला? लग्ना अगोदर मुला मुलीने एक दोन वेळा भेटणे म्हणजे पुढारलेपण मानणारे आता नातवंडाचे लिव्ह इन रिलेशनशिप स्वीकारतात. हा बदल केव्हा झाला? वर्षातून एकदा होळीच्या वेळी मोठ्या लोकांपासून लपून भांग पिण्याचा कार्यक्रम ठरवणारी आता प्रौढ झालेली माणसं घरातल्या तरुण मुलापुढे सहज ग्लास भरू लागली. हा बदल कधी झाला? नातवंडांना जवळ घेणारी, नातीच्या केसांना तेल लावून देणारी, गोष्ट सांगणारी आजी आता सकाळी योगा क्लास नाहीतर लाफ्टर क्लासला जाते आणि नातवंडाशी टीव्हीच्या रिमोटसाठी भांडते. हा बदल केव्हा झाला? घरातल्या कोणाशी बोलत नाहीत अशांना कौन्सिलर जवळचा वाटतो. त्याला पैसे देऊन त्याचा सल्ला मानतात, पण स्वतःच्या भावंडावर विश्वास ठेवायला तयार नसतात. तोच प्रकार पैशाच्या व्यवहाराबद्दल. नवरा बायको दोघेही कमावतात, पण कुठे खर्च झाला, किती गुंतवले, कुठे गुंतवले ते फक्त सीएला माहिती असतं. मुलीच्या संसारातले सगळे लहान सहान तपशील जाणून घेणारे आई वडील मुलगा आणि सुनेच्या बाबतीत मात्र अलिप्त राहतात. असं का होतंय? वडीलधाऱ्यांचा मान ठेवणाऱ्यांच्या मुली नवऱ्याचा येता जाता अपमान करतात, सगळ्यांसमोर उणंदुणं काढतात. अशा वेळी मुलीचे आईवडील कसनुसं हसतात आणि मुलाचे आईवडील हतबुद्ध होतात. हा बदल कधी झाला?
तरुण मुले एक नोकरी सोडतात, दुसरी धरतात, राहत्या गावातून दुसऱ्या गावी जातात. सगळे ठरल्यावर आईवडिलांना फक्त सांगितलं जातं. त्याच्यापेक्षा कमी महत्त्वाच्या गोष्टीमध्ये तर आईवडिलांना सांगण्याची गरजही नसते. मित्रांबरोबर ट्रिपला जाणे, ब्रेकअप होणे, सिनेमाला जाणे, पार्टी करणे, स्वतःसाठी नवीन वस्तू, फोन, कपडे खरेदी करणे अशा गोष्टी आई वडिलांनी दखल घेतलेली मुलांना आवडत नाही. असं का होतं? हा बदल कधी झाला? नातेवाईकांकडे जाणं, शेजाऱ्यांकडे वेळप्रसंगी जाणं, लग्न समारंभात सहभागी होणं, कुळाचार पाळणं, देवळात जाणं, पूजा करणं इत्यादी गोष्टीवर आता काही घरात नाराजी नाही तर भांडणे होतात. असं का होतं? हा बदल कधी झाला? मान्य आहे, दोन पिढ्यामध्ये अंतर असतेच. पाचवारी नेसणाऱ्या सुनेबद्दल नऊवारी नेसणाऱ्या सासूने तेव्हाही नाराजी व्यक्त केली होती. पण आता 50शी पार केलेल्या पिढीत आणि त्यांच्या मुलांच्या पिढीत अंतर नाही, दरी निर्माण झाली आहे असं वाटतं. हा बदल नक्की केव्हा झाला? खरंच विचार करायला हवा. समाज प्रगतीकडे नव्हे तर अधोगतीकडे चालल्याचे हे भयंकर वास्तव आहे आणि ते सहजासहजी पचनी पडणारे नाही हे मोठे दुर्दैव आहे. विचार करायला लावणारा हा लेख तुम्ही ऐका. तुम्हाला उत्तर सापडते का? काही घरात अपवाद असतीलही, त्यांना सलाम. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.